नमस्कार, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण 7 बाय 4ची रांगोळी काढणार. प्रथम कॉर्नरला 2 रेषा जोडून घेऊ, त्यानंतर 3 टिपक्यांच्या 2 रेषा जोडून घ्यायच्या आहेत आणि गोल आकार द्यायचा आहे. त्यानंतर पण 2 ठिकाणी गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता यापुढे आपण एक पूर्ण लाईन टिपक्यांची सोडून द्यायची आणि त्याचप्रमाणे प्रथम आपण ज्या पद्धतीने दोन दोन लाईनी काढल्या तशा काढून घ्यायच्या आणि गोल करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अजून एक ठिकाणी करून घ्यायचं आहे. सेम प्रोसेस करायची. असे तीन तीन ठिकाणी झाले आणि मध्ये एक एक लाईन सुटलेली आहे आपली. मधली लाईन सुटलेली टिपक्यांची आहे त्या ठिकाणी आपण चौकोन काढून घ्यायचा 3 ठिकाणी. अशा प्रकारे 3 ठिकाणी तो चौकोन येईल. आता पुढे आपण मध्ये एक टिपका आहे तो जोडून घ्यायचा आहे 3 ठिकाणी. अशा प्रकारे दोन दोन लाईनी दोन्ही साईडला. या ठिकाणी चूक होण्याची शक्यता आहे, माझ्याकडून देखील चूक झाली आहे, तर ती रेष वरतून खाली घ्यायची, 2 ठिकाणी घ्यायची ती रेष. अशा प्रकारे आपली रांगोळी पूर्ण झाली आहे. काळजीपूर्वक काढावी लागेल कारण की शेवटी थोडी चुकण्याची शक्यता आहे आणि आपल्याला हव्या त्या रंगात आपण ती रंग देऊ शकतो. तर या ठिकाणी मी लाल कलरचा वापर केला आहे मध्ये चांदणीला. तुम्हाला जो कलर पाहिजे असेल तुम्ही तो कलर त्या ठिकाणी भरू शकता. मध्ये मी एक टिपका देत आहे, तुम्ही तो पांढऱ्या रांगोळीने द्या. आता बाजूला आपण जो चौकोन आहे त्या ठिकाणी गुलाबी कलरचा वापर करते मी, तर तुम्ही दुसरा कलर कोणताही तुम्ही घेऊ शकता, जो तुम्हाला आवडत असेल तो तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. तिन्ही चौकोनमध्ये आपण सेम कलर देत आहोत. आता बाजूला जो आहे त्रिकोण त्या ठिकाणी मी हिरवा कलर देत आहे. तुम्हाला जो कलर आवडत असेल तुम्ही तो त्या ठिकाणी भरू शकता. आणि जे तिन्ही आहेत ते त्रिकोण त्या ठिकाणी आपण सेम कलर देत आहोत, त्यामुळे एक रांगोळीला एक वेगळाच लुक येईल, कारण की सगळं सारखं दिसेल. राहिलेल्या ठिकाणी तुम्हाला जो आवडत असेल तो कलर तुम्ही भरू शकता, परंतु मी इथपर्यंतच कलर भरते. अशा प्रकारे माझी रांगोळी पूर्ण झाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.